माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मुलीसोबत पळून जाऊन लग्न केल्याचा राग मनात धरून मुलीच्या नातेवाईकांनी मुलासह त्याच्या आईला व अन्य नातेवाईक अशा चौघांना बेदम मारहाण केली. या प्रकरणी मोहोळ पोलिसांमध्ये 21 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना नालबंदवाडी, तालुका मोहोळ येथे घडली असून दरम्यान 21 जणांपैकी शंकर गुंड, महादेव गुंड, राहुल चव्हाण, रोहिदास माने, सचिन दांडगे, सज्जन माने, मोहन गुंड या 7 जणांना पोलिसांनी अटक केली असून त्यांना न्यायालयासमोर उभे केले असता 4 दिवस पोलीस कोठडीमध्ये ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. याबाबत मोहोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नालबंदवाडी येथील शरद नागनाथ शिथे, वय वर्ष 26, गावातील एका मुलीबरोबर त्याचे प्रेमसंबंध होते. मुलीकडील नातेवाईकांना त्यांचा विरोध असून या दोघांनी पळून जाऊन बाहेरगावी लग्न केले होते. लग्न करून गावामध्ये परत आले असता मुलीच्या नातेवाईकांनी तो राग मनात धरून सुजाता नागनाथ थिटे, शरद नागनाथ थिटे, सूरज थिटे, निशा शिंदे या चौघांना महेश केशव माने, महेश अशोक चव्हाण, विनोद अभिनाथ गुंड, अश्विनी सज्जन माने तसेच अन्य यांनी बेदम मारहाण केली. या प्रकरणी शरद नागनाथ थिटे यांनी मोहोळ पोलिसांमध्ये फिर्याद दिली असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब कांबळे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.